हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते छान असाल, आनंदी असाल, निरपेक्ष जीवन जगत असाल. आज बऱ्याच दिवसांनी, म्हणजे मला वाटतं पाडव्यानंतर आजच आपला गप्पांचा व्हिडिओ थोडासा आलेला आहे. दहा मिनिटाच्या एक म्हटलं अपडेट तुम्हाला द्याव्यात, काही गोष्टी शेअर करायच्या आहेत आणि त्यातून कसं तुम्ही पण काहीतरी शिकाल, मोटिवेट व्हाल असं मला वाटत आहे. तर गेल्या काही दिवसांपासून मला सायकॅट काहीतरी त्याला सायकॅफिक काहीतरी म्हणतात, म्हणजे आता त्याचं मला नाव आठवत नाही आहे. म्हणजे आपली जी कमरेची नस असते, कमरेपासूनचा डावा पाय पूर्ण माझा इतका पेन करत होता, इतका करतोय, करत होता नाही करतोय, की मला उठता बसता किंवा मांडी घालणं, पायावर उभं राहणं सुद्धा मुश्किल झालं. आणि तो ते पेन इतकं मेजर होत गेलं, इतकं मेजर होत गेलं की मी स कालच्या तर व्हिडिओला मी अक्षरशः बेल्ट लावून बसले होते. एक्सरे झाला, त्याच्यानंतर गोळ्या औषधं झाली, पण कशाने काही फरक पडेना. मग काल शेवटी संध्याकाळी दवाखान्यात गेले तर डॉक्टरांनी एम आर आय सजेस्ट केला आणि मग मी म्हणजे लवकर काढा म्हटले, लगेच काढा एम आर आय म्हटले. मग आम्ही लगेच एम आर आय काढायला गेलो. अखिलेश आहेच आहे, म्हणजे थांबला आहे तो, मला बरं नाही आहे म्हणून. मग एम आर आय काढला. त्यानंतर डॉक्टरांना म्हटलं मला इन्स्टंट रिलीफ मिळेल अशी औषधं आत्तापुरती द्या. त्यांनी दिली. त्यामुळे मी आज तुम्हाला अशी फ्रेश दिसते की माझं दुखणं कमी आलं खरोखर. त्यानंतर एम आर आय करताना मनात इतकी घालमेल, इतके विचार, कारण एम आर आयचा अनुभव आईच्या वेळेस आला होता आणि मी तो शेअर पण केला होता की कसे मला तिथं महाराज दिसले, कसं काय झालं. आणि सांगायचा उद्देश म्हणजे ज्या दवाखान्यात मी गेले तिथं आधी जिथं ट्रीटमेंटसाठी, तिथं पण महाराजांचा खूप सुंदर मोठा फोटो आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, निम्मी भीती तिथंच निघून गेली. तिथून गेले आम्ही ज्या म्हणजे आमच्या छोट्या गाडीनं आम्ही गेलो. त्यानंतर तो दवाखाना सापडत नव्हता. ज्या रिक्षावाल्यांना विचारलं त्या रिक्षेवर सुद्धा स्वामी महाराजांचा फोटो, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. झाला दुसरा अनुभव, छोटा मोठा नाहीये, खूप मोठा आहे. हारवाल्या जिथं आम्ही ज्यांना विचारलं की हा हे हे हॉस्पिटल एम आर आयचं कुठं आहे, त्या छोट्याशा एवढासा गाडा होता, त्याच्यावर सुद्धा महाराजांचा फोटो, फक्त तिथं लिहू लिहिलं नव्हतं काही, पण फोटो होता. तिथं जाताना स्टँडच्या रोडला दत्त महाराजांचं मंदिर, श्री गुरुदेव दत्त लिहिलेलं, नमस्कार केला. म्हटलं की काही असं निघू नये जेणेकरून आपले दोन लहान मुलं आहेत, म्हणजे लहान म्हणजे जरी अखिलेश थोडा मोठा असेल तरी आपल्यासाठी ती लहानच असतात. आणि मग एम आर आय काढायला गेलो त्या हॉस्पिटलमध्ये, एम आर आयच्या क्लिनिकमध्ये सुद्धा गेल्या गेल्या काही नाही, मी तिथं रेट विचारले नाहीत, काही नाही, कारण मला पैशापेक्षा गरजेचं होतं काल माझं एम आर आय काढणं. तिथं सुद्धा खूप सुंदर माझ्या घरात आहे तसाच्या तसा फोटो, त्याच्या खाली भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. माझी जी छातीतली धडधड होती एम आर आय काढायचा एम आर आय काढायचा, ती संपूर्ण थांबली. इतकं बरं वाटलं, इतकं बरं वाटलं. त्यानंतर मी म्हणजे एम आर आयचं फार मोठं मशीन असतं, तर तुम्हाला सगळ्यांना कुठेतरी बघून वगैरे माहीत असेल की कोणाकोणाचे झाले पण असतील की एम आर आयचं मशीन केवढं मोठं असतं. मी फक्त एवढंच विचारलं, आतमध्ये श्वास घेता येतो का, कारण आपल्याला त्याचा अनुभव नसतो. तर ते म्हटले मॅडम रिलॅक्स राहा. आणि मुळात म्हणजे तिथं ओळखीचे निघाले की आम्ही तुमचे व्हिडिओज बघतो, त्यामुळं खूप छान ट्रीट केलं. आणि त्यानंतर मशीनमध्ये घातल्यानंतर मी आतलं काहीच बघितलं नाही. जे डोळे मिटून तारक मंत्र चालू केला, तीस मिनिट मी मशीनमध्ये होते आणि फक्त एवढंच की एकच म्हटलं, महाराज जी काही संकट द्याल त्याला हसत हसत सामोरं जाण्याचं सामर्थ्य द्या. आणि तारक मंत्र चालू केले. खरं सांगते, त्या मशीनमध्ये मी काहीच एकदा सेकंदभर सुद्धा तीस मिनिटं डोळे उघडले नाहीत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, ते झालं की तारक मंत्र, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि महाराज संकटांना हसत हसत सामोरं जाण्याचं सामर्थ्य द्या, बास एवढंच मागितलं. आणि तीस मिनिटांना बाहेर आले, काहीही कळलं नाही. एखाद्या एसीच्या रूममध्ये निवांत झोपून आल्यासारखं वाटलं, कुठलीही भीती वाटली नाही. म्हणजे माझ्या मनातली आता कायमची भीतीच निघून गेली की एम आर आय काय असतो, कारण मोठे मोठे आतमध्ये आवाज असतात, त्यांचं काहीतरी असेल, म्हणजे ते रेल्वेत बसल्यासारखे, मोठे मोठे हॉर्न वाजवल्यासारखे. मला काहीही जाणवलं नाही, जणू काही टाळ वाजतायत आतमध्ये, शंख वाजतोय, असं मी त्याचं इमॅजिनेशन म्हणतो ना, मी तुम्हाला नेहमी लॉ ऑफ अट्रॅक्शन शिकवते ना, त्या प्रकारे मी आतमध्ये केलं. बाहेर आले, चेंजिंग वगैरे केलं आणि सकाळी मग आत्ता अखिलेशनं रिपोर्ट आणले. आणि माझ्या मते म्हणजे आपल्याला जेवढं समजतं रिपोर्टमधले बऱ्यापैकी नॉर्मल रिपोर्ट आहेत. आत्ताच दवाखान्यात निघालेले आहे, त्यात काय निघते मी हे उद्या तुम्हाला नक्की सांगेन. पण मला हे सांगायचं आहे यातून महिलांना की स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या. पालेभाज्या मी अनेक वेळा या दोन वर्षामध्ये, म्हणजे मागचं वर्ष खूप टेन्शनमधलं होतं आणि हेही वर्ष बऱ्यापैकी होतं. आता गुढीपाडव्यापासून मात्र मी तब्येत थोडीशी माझी अपडाऊन आहे, पण मी खुश राहायला शिकली आहे आणि सगळं जुनं विसरून पुढं जायला शिकली आहे. त्यामुळे मी आत्ता मनानं खूप आनंदी आहे. पण आता खाण्याकडे लक्ष द्यायचं हे मात्र ठरवलंय. पालेभाज्या पाहिजेतच पाहिजे. त्यात कसं आम्ही पूर्ण व्हेजिटेरियन आहोत, त्यामुळं जे काही त्या गोष्टींमध्ये असतं ते आम्हाला अर्थातच डॉक्टर म्हटले मिळत नाही. त्यामुळं बी ट्वेल्व अजिबातच शरीरामध्ये नाही आहे, कॅल्शियम नाही आहे. मग त्यासाठी तुम्हाला आता काय आज आता सजेस्ट करतील, फिजिओथेरपी असेल थोडीफार. पण ते जे पेन होतं ते इतकं इतकं एक्स्ट्रीम लेवलचं होतं की ते मला खरंच सहन होत नव्हतं. मी फक्त भांडी घासणे आणि घरातलं काम, स्वयंपाक एवढ्यापुरतीच उठत होते.
दोन तीन दिवस तर ओवी अखिलेशनी केअर वगैरे काढला, मला बरीचशी हेल्प केली आणि यातून मी कशी तरी महाराजांनी मला तारलं, म्हणजे मला सहनशक्ती दिली. व्हिडिओमध्ये मी गॅप टाकला नाही, मुख्य म्हणजे व्हिडिओसुद्धा केले. मला ते ड्रेस खरं तर उभं राहून घालून दाखवायचे होते, तरी मी बसून व्हिडिओ केला. ते ड्रेस घ्या, छान छान ड्रेस आहेत, एल पासनं साईज आहे, तुमच्या मुलींनाही बसतील. एल साईज म्हणजे मुलींना अवश्य बसेल, तर ते ड्रेसही तुम्ही घ्या. कारण मी तुम्हाला अगदी स्पष्ट सांगते, मी हा बिझनेस म्हणून करते असं नाही, किंवा माझ्याकडं खूप आहे आणि मला खूप काही वाढवायचं आहे, माझ्याकडं ऑलरेडी खूप पैसा आहे म्हणून करते असं नाही. तर मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुमची छोटीशी मदत माझ्या दोन्ही मुलांच्या शिक्षणासाठी, माझ्यासाठी आणि मी काही जे लोकांसाठी करते त्यामध्ये मी उपयोगी पडते. हे मी स्पष्ट सांगते की मी हा जो बिझनेस आहे कपड्यांचा म्हणा, आपल्या पूजेच्या साहित्याचा, तो मी त्यासाठी करते आणि त्यासाठी तुमच्या सपोर्टची मला गरज आहे, हे मी पुन्हा एकदा सांगते. ड्रेसेस बघा, L M L X L double X L M सगळ्या साईज आहेत आणि खूप सुंदर मटेरियल आहे, सॉफ्ट कॉटन मटेरियल आहे. काल परवा व्हिडिओ केलेला आहे तो नक्की बघा. अजून एक मला काल म्हणजे कसं तरी वाटलं खरं तर मला तो मेल वाचून, पण तरी पण सांगा असं वाटतो. त्यांचं नाव शेअर करू की नको असं वाटतंय, पण तरी पण सांगते, त्यांनी पण ऐकला पाहिजे. हा विश्वनाथ खैर आडनाव होतं, खैर आडनाव होतं आणि नाव विश्वनाथ होतं आणि त्यांनी मला मेल केला होता. अर्थात त्यांनी काही वाईट बोलले नव्हते माझ्याशी, की तुम्ही सिंगल मॉम आहात असं मला कळलं, मी तुमचे व्हिडिओज गेले चार वर्षापासून फॉलो करतो, तुमचे कष्ट आम्ही डोळ्यांनी बघत आहोत किंवा तुमचं लोकांना जे तुम्ही सजेशन देता ते बघत आहोत, तुमची स्वामी सेवा बघत आहोत. आणि ॲक्च्युली ते जे आहेत ते पण सिंगल आहेत, काय कारणानं आहेत मी एकही त्यांना शब्द बोलले नाही किंवा रिप्लाय दिला नाही, काही नाही. तर तुम्हाला आयुष्यामध्ये चान्स पुन्हा मिळाला तर तुम्ही घ्यायला तयार आहात का, किंवा म्हणजे त्यांचं थोडक्यात म्हणणं होतं की मी तुम्हाला एक्सेप्ट करायला तयार आहे किंवा तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख येऊन गेले ते सगळे मी मिटवायला तयार आहे वगैरे वगैरे एक्सेट्रा, असं त्यांनी मला मेसेज केला होता. बराच मोठा, म्हणजे जवळजवळ एवढा असा ईमेल होता तो. तर तो वाचला मी, थोडा वेळ सुन्न झाले की म्हणजे मी हे सगळं सोशल मीडियावर सांगून चुकले की काय. अर्थातच अजून एकदा सांगते, ते जे खैर कोण होते त्यांचा एकही शब्द असा विचित्र वाईट नव्हता, खूप डिसेंट ते बोलले होते माझ्याशी. पण तरीही माझ्या मनाला असं वाटलं की मी हे सांगितल्यामुळं घडलं की काय. तर त्यांना मी सोशल मीडियावरच सांगेन, मला पर्सनली ईमेल त्यांना करायचा नाहीये, की <clears throat> खरं सांगते, माणूस एकदा ठेच खातं, दोनदा ठेच खातं, पण तिसऱ्यांदा ठेच खायच्या आधी ते म्हणतं की मी आता नीट चालेन आणि सरळ चालेन. हा माझ्या आयुष्याचा अनुभव आहे. माझ्या आयुष्यामध्ये आता मला नाही वाटत, म्हणजे खरंच नाही वाटत की मी कुणालाही एंट्री देईन आणि कुणावरही विश्वास ठेवू शकेन. कारण लग्न हा काही भा भातुकलीचा किंवा बाहुला-बाहुलीचा खेळ नाहीये की तो करत राहावा, करत राहावा, करत राहावा, जुगार खेळल्यासारखा खेळत राहावा, बघू काय होतंय. शक्य नाही आता ते. आणि नाही म्हणजे मला हा विचार म्हणजे ते खरं तर मी इतक्या टेन्शनमध्ये असताना मला हा मेल आला की मला काय म्हणावं कळलं नाही. आणि खरं सांगते की आयुष्यात जेव्हा आपण असा धोका खातो, ठेच पोचते आपल्याला किंवा आपल्याला जी काही शिकवण मिळते, मला याच्यात कुणालाही ब्लेम करायचा नाहीये की मला ह्यानं फसवलं, मला त्यांना फसवलं, माझ्या कर्माचे भोग आहेत किंवा मा माझ्या काही चुका असतील किंवा माझ्या गेल्या जन्मीचे काही चु चुकीच्या गोष्टी मी केल्या असतील, त्यामुळे कदाचित माझ्या आयुष्यात असं घडलं असेल. पण आता मी माझ्या आयुष्यात माझ्या दोन मुलांबरोबर अत्यंत खुश आहे, सुखी आहे आणि आता कुणावरही विश्वास ठेवण्याची हिंमत माझ्यामध्ये नाहीये. त्यामुळं माझं विश्व मी, माझी मुलं, माझी बेला आणि माझे महाराज आणि माझं अध्यात्म एवढंच माझं आयुष्य आहे. आणि <clears throat> तुम्हाला माझा हा निर्णय बरोबर वाटतोय ना हेही सांगा, कारण प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते, प्रत्येक गोष्टीला एक वेळ असते. आज माझा मोठा मुलगा एक साधारण अजून सात आठ वर्षांनी त्याचं होळी आली, त्यामुळं बेला भुंकायला लागली. तिची सध्या सकाळची शाळा आहे. तर <clears throat> सांगत होते की आता मोठा मुलगा वीस वर्षाचा आहे, विसावं चालू आहे किंवा एकविसावं असेल मला वाटतं. तर आता त्याचं पाच सहा वर्षात, सात आठ वर्षात, पाच सात वर्षात त्याचं शिक्षण, त्याचं करिअर पूर्ण करणं ह्याच्यावर माझा फोकस आहे. माणसाला माणसाची गरज नसते असं मुळीच नाहीये. प्रत्येकाला एक आधार हवा असतो, प्रत्येकाला आपल्याशी बोलणारं किंवा किमान रात्री तरी सगळे झोपले की मलाही ती कमतरता जाणवते. मी खोटं नाही बोलणार तुमच्याशी, तुम्ही माझ्या फ्रेंड्स आहात, की आपलं मन मोकळं करायला किंवा आपलं काही दुखतंय सांगायला किंवा आपल्याला काय वाटतं सांगायला, आपल्याला विचारणारं कोणीतरी असावं असं नक्की वाटतं. पण जी विश्वास ही गोष्ट असते त्याला तडा गेला की हे अशक्य असतात या गोष्टी आणि कधीच शक्य नसतात या गोष्टी. आणि <clears throat> यातून मला म्हणजे हे सांगायचं आहे तुम्हाला की कसं असतं, अनुभव आपल्याला शहाणे करतात, अनुभव आपल्याला खूप काही शिकवून जातात आणि त्या अनुभवातून आपल्याला जे वाईट आहे ते सोडून द्यायचं असतं आणि जे चांगलं आहे ते आत्मसात करायचं असतं. आणि मी फक्त आता चांगलं आत्मसात करते. माझ्या आयुष्यात, माझ्या कमेंट बॉक्समध्ये किंवा माझ्या आजूबाजूला किंचितही निगेटिव्हिटी आता मला नको आहे. मी फक्त आणि फक्त परत एकदा सांगितलं तुम्हाला, छानपैकी अध्यात्म, माझी मुलं ह्याच्यात मी आता व्यवस्थित रमले आहे आणि अजूनही रमणार आहे. तब्येत आता आज मला डॉक्टर औषधं देतील, व्यवस्थित फिजिओथेरपी वगैरे देतील आणि त्यानंतर तब्येतीत फरक पडला की मी व्लॉगिंग पण चालू करणार आहे. आपला जो कपड्यांचा सेल आहे तोही मला वाढवायचा आहे. अशी बरीच स्वप्न आहेत, बघूया पुढं काय काय होतंय ते. मुळात म्हणजे मला फ्लॅट चेंज करायचा आहे, खूप जास्त लहान पडतोय हा, खूप जास्त म्हणजे खूप जास्त. मग तेच आता ठरवते मी <clears throat> की अखिलेश राहतो तिथं राहावं असं अशी इच्छा आहे माझी. तर बघूया काय होतंय काय नाही, तुमच्याबरोबर सगळं शेअर करेन. आणि तुम्ही सगळे माझी एवढी काळजी घेता, तब्येतीची चौकशी करता आपुलकीने, त्याबद्दल सुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि आयुष्यात येईल त्या दुःखांशी हसत हसत सामना करायचा आणि सुख आलं तर त्याचंही हसत हसत स्वीकार करायचा, एवढंच मी ठरवलेलं आहे. आणि एक हात मदतीचा मागेन नक्की, पण तो फक्त तुमच्या लोकांकडे मागेन की जे काही मी करते त्यामध्ये मला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा. आपलं चॅनेल जास्तीत जास्त वाढू दे, सबस्क्रायबर वाढू दे, तुमचे व्ह्यूज वाढू दे, जेणेकरून मी माझा जो व्यवसाय आहे तो वाढू दे, जेणेकरून मी आपलं हे छोटंसं कुटुंब आणि तुम्ही सगळे माझ्या कुटुंबात आहात. मी जेव्हा जेव्हा महाराजांपुढे हात जोडते तेव्हा जे कोणी स्वामी भक्त आहेत, जे कोणी माझे फॉलोअर्स आहेत, म्हणजे माझी ही फॅमिली आहे यूट्यूबची, त्या सगळ्यांना सुखी ठेव असं कायम मागत असते. आणि मी महाराजांजवळ कधीच असं म्हटलेलं नाहीये की या व्यक्तीला शिक्षा द्या, या व्यक्तीनं मला त्रास दिलाय, असं माझ्या तोंडात आजपर्यंत महाराजांपुढं तरी कधीही आलेलं नाहीये आणि नाकी येईल. मला माझ्या वयान वयाच्या मानाने मी तुम्हाला खरं सांगते की ज्या वयात मुलींचं लग्न नाही, नुसतं शिक्षण होतं, त्या वयात तर मला अखिलेशही झाला होता. आणि ज्या वयात मुलींची लग्न होतात त्या वयात तर माझं पहिलं हे पण झालं होतं, हेही तुम्हाला माहिती आहे. आपल्याला त्या जुन्या विषयात जायचं नाही आहे, कारण मी तुम्हाला प्रॉमिस केलंय. फक्त मला माझ्या तब्येतीची अपडेट तुम्हाला द्यायची होती, थोडंफार सांगायचं होतं की आजारपणातले दिवस खूप कठीण असतात. आणि आई आईचा जीव, खरं सांगते, माझ्या आईचा जीव माझ्यासाठी खूप तुटतो. आणि लवकरच आता ती रिटायर होणार आहे, म्हणजे मे महिन्यामध्ये तिचा जॉब आता संपणार आहे. त्यानंतर तिची मला भरपूर मदत होईल. आणि तिला जास्त सांगायला नको वाटतं, कारण की आता त्यांचंही वय झालेलं आहे, त्यामुळे त्यांना जास्त सांगायला नको वाटतं. माझ्या घरच्यांचा मला सपोर्ट आहे, बहिणीचा सपोर्ट आहे, मानसिक सपोर्ट आहे आणि बास आहे मला तेवढा, खरंच खूप होतो आपल्या थोड्याशा माणसांचा सपोर्ट. आणि मुळात म्हणजे सांगायचं म्हणजे अगदी अपार्टमेंटच्या समोरच्या सुंदर अशा दोन मैत्रिणी मला मिळालेल्या आहेत. त्यांची नावं नाही शेअर करत, पण खूप छान मैत्रिणी, ज्या माझ्या अतिशय अवघड काळात, आत्तामध्ये मी जेव्हा बोलले की पाच सहा दिवस नाही व्हिडिओ आले तर तुमची ताई नसेल असं समजा, या फक्त एका वाक्यावर त्या माझ्याकडे आल्या आणि मला जवळजवळ दोन तास समजून सांगितलं आणि स्वतःला एकटं समजू नकोस, आम्हाला कधीही हाक मार, आम्ही तुझ्यासाठी तयार आहोत असं सांगितलं. त्याचप्रमाणे पाडव्या दिवशी त्यांनी मला सांज्याच्या म्हणजे शिऱ्याच्या पोळ्या दिल्या आणि एकटं समजू नको, आमच्याबरोबर फिरायला येत जा, आमच्याबरोबर इकडे येत जा, आपण वाडीला जाऊ, आपण अक्कलकोटला जाऊ. खूप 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 सपोर्टिव्ह माणसं मला भेटली आहेत. आणि ह्या <clears throat> ज्या अपार्टमेंटमध्ये राहते ते प्रत्येकजण मला रिस्पेक्टली बघतं, रिस्पेक्टली माझ्याशी बोलतं. अगदी वॉचमन काकांपासून सगळेजण माझ्याशी खूप रिस्पेक्टली बोलतात आणि त्याचा मला खूप आनंद वाटतो की आपण माणसं मिळवली आयुष्यात, काही नाही मिळवलं आयुष्यात, एक दोन माणसांनी धोका दिला म्हणून सगळी माणसं वाईट नसतात. तर माझ्या आजूबाजूला प्रचंड चांगली माणसं आहेत. एवढ्या मोठ्या एम आर आयच्या दवाखान्यात सुद्धा जर आपली ओळख निघू शकते की आम्ही मॅडम तुमचे संचालक होते ते, की आम्ही मॅडम तुमचे व्हिडिओ बघतो, हे वाक्य माझ्यासाठी हार्ट टचिंग आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर कुचेकर ज्यांच्याकडे मी काल गेले होते, त्यांनीही मला विचारलं की तुम्ही काय करता, आणि जेव्हा त्यांनी सर्चिंग करून हे केलं तेव्हा ते म्हणले खूप सुंदर, तुम्ही खूप सुंदर बोलता, तुमच्यात खूप टॅलेंट आहे आणि म्हणजे पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. म्हणजे आपण हे हे काय मिळवलं सांगा मला. आज मला कुणीही ओळखत नव्हतं, पण या चार वर्षात मी जिथं कुठं जाईन तिथं ताई श्री स्वामी समर्थ हे वाक्य मला ऐकू येतं, मला हाक मारतात, माझ्या जवळ येतात, माझ्यामुळे ओवीला ओळखतात, सगळ्यांना ओळखतात, माझ्या घरच्यांना ओळखतात, ज्यांना ज्यांना मी दाखवलं आहे त्या सगळ्यांना ओळखतात. आणि आयुष्यात हे मिळवलं बास आहे, अजून काही मिळवायची अपेक्षा नाहीये. खूप पैसा नको आहे, घर नको आहे, गाडी, घर हवं आहे, पण ते मला अखिलेशनं सांगितलंय की जेव्हा त्या घरासाठी माझा जीव तुटत होता तेव्हाच मला अखिलेशनं सांगितलं, आई तुझ्या पायाशी मी असं भरपूर काही ठेवीन, थोडी वाट बघ, मला थोडंसं मोठं होऊ दे, माझं एक वर्ष डिस्टर्ब मी होतो त्यामुळं माझं गेलं, पण ह्याच्या पुढं मी तो आता इतका मनापासून अभ्यास करतो, त्याचं डोकं शांत आहे, थोडंसं माझ्यात त्याचं डोकं असतं, पण खूप छान आता त्याचं पुढं चाललेलं आहे तो. त्याच्यासोबत तो कोरा कोरा काय ॲप आहे बघा, त्याच्यावर तो खूप छान रायटिंग करतो. त्याचं रायटिंगचा स्वतःचा आता एक ॲप आहे, त्याच्यातून त्याला आता कमाईसुद्धा चालू होती हळूहळू, म्हणजे थोडी थोडी सुरुवात झाली आहे, कारण त्याचं रायटिंग स्किल खूप चांगलं आहे. एक उत्तम लेखक आहे तो आणि खूप छान पद्धतीनं लिहितो. मराठी त्याची अत्यंत शुद्ध आहे, म्हणजे माझी कमी पडेल एवढी त्याची मराठी शुद्ध आहे. त्यामुळं माझ्या माझ्या मुलाचा, माझ्या मुलीचा मला खूप अभिमान वाटतो. बस एवढं शेअर करायचं होतं.
तर तुम्ही सगळ्या मैत्रिणी, ताई, दादा, मित्र लोक, कोण जे कोण मला बघत आहात त्या सगळ्यांनी असाच सपोर्ट द्या, असाच स्नेह द्या आणि असंच माझ्या पाठीशी राहा. महाराज सगळ्यांना सुखात ठेवो. महाराजांनी प्रत्येकाची चांगली प्रत्येक इच्छा पूर्ण करो हीच महाराजांचरणी अपेक्षा करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.